मास्कचा वापर करा, कोरोनाला देऊ नका थारा. कोरोना आजारावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून शासनानं राज्यात संचारबंदी लागू केल्यानं मजूर वर्गाचं जनजीवन विस्कळीत झालंय. याची दखल घेत यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथील मुस्लिम समुदायानं शहरातील मजुरी करणाऱ्या गरजूवंत कुटुंबांना दहा दिवस पुरेल असं अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तूंचं मोफत वाटप केलंय.
एकीकडे कोरोना आजाराची दहशत तर दुसरीकडे उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न मोलमजुरी करणाऱ्या गरीब कुटुंबियांसमोर ठाकला असून या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली. अशा कुटुंबियांची अडचण लक्षात घेऊन मुस्लिम समुदायाने त्यांना मदतीचा हात दिलाय. या कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तूची मदत करण्यात येत आहे. यामध्ये अन्नधान्य, किराणा आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. कोणताही जातीभेद न करता सर्व समुदायातील गरीब वर्गांना ही मदत देण्यात येते. दहा दिवस तरी त्यांच्या कुटुंबियांना या वस्तू पुरतील एवढ्या प्रमाणात या वितरित केल्या जात आहेत. तर या उपक्रमामुळे मुस्लिम बांधवांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
एक आम नागरिक हूँ. अभी जो कोरोना वायरस के से बचने के लिए लोगों को घर में रहने के लिए कहा जा रहा है, इसमें जो रोजगार जो कमाने वाले जो सौ दो सौ रुपये रोज कमाते हैं, वो एक एक महीना घर में बैठे हैं तो वो उनके पास में इतना पैसा अवेलेबल नहीं रहता है कि वो बीस पच्चीस दिन तक अपना घरदार चला सके. इस मुसीबत से, इस परेशानी से निपटने के लिए मारेगांव के कुछ नौजवान मुसलमानों ने, मुस्लिम कमेटी ने और कुछ दीगर लोगों ने इसमें बढ़ चढ़ के हिस्सा लिया है. एक चंदा जमा करके जो लोग अपने घरों में राशन उतना स्टॉक नहीं कर सकते, उनको सबको ये मुहैया कराया जा रहा है. ये बहुत अच्छी चीज़ की बात है और इस तरीके से कोरोना का कोरोना रोकने के लिए एक सपोर्ट के हिसाब से ये काफ़ी अच्छा हो रहा है.
आज ये कोरोना बीमारी की वजह से सारे लोग परेशान हैं, इसीलिए हम सभी मुस्लिम भाइयों ने हमसे जो भी बन पड़ता है वो थोड़े बहुत पैसे जमा करके ये अनाज और किराना गोर गरीबों में बांटने का आज प्रोग्राम रखा है. तो सारे जितने भी लूले लंगड़े, जिनके पास खाने के लिए पैसे नहीं है घर में, जिनके पास अनाज नहीं है, उनके लिए हमने ये सब थोड़ी सी मदद की है.
और जो और आगे भी ऐसे करते रहेंगे हम, ज- जैसे जैसे हमारे पास जैसे जैसे हमसे बन पड़ता है वैसे हम करेंगे।
मारेगाव तहसीलमध्ये मुसलमान समाजांनी आपल्याला गोरगरिबांनी न मजुरी असताना सगळे घरी उपाशी मरत असताना आणि आपले जे मुसलमान भाई लोकांनी आपल्याला सगळे आपल्या मारेगाव तहसीलमध्ये गोरगरिबांनी यांना जे आपल्याला अनाजपाण्याची मदत केलेली आहे आणि किराणा वगैरे या सगळा दिलेला आहे आणि म्हाताऱ्यापासून तर जवानपर्यंत लंगडे लुले यांनी सहकार्य केलेलं आहे. याच्यामध्ये खूप धन्यवाद, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मारेगावमध्ये हिंदू धर्माचे इतके आनंदामध्ये आहे की ज्याची मजुरीसुद्धा नाही आहे किंवा कधी पाच दहा पाच पन्नास रुपये किंवा साखरपत्तीला सुद्धा यांनी महाग झालेली आहे. अं, मजुरी हप्त्याची न येता अं, दोन पैशाची मजुरी न असताना अं, कधी कोणत्या बाईचे घर मालक नाही आहे आणि बाईच्या भरोश्यावर आहे. अं, मुलं बाळं आपले सगळे जगून राहिले, त्यांनी आपल्या हिशोबाने अनाजपाणी दिलेलं आहे. याच्यात नमस्कार.
प्रतिनिधी Dildar Shaikh, N T V news Marathi, Maregaon, Yavatmal.